नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण विवान या कंपनीच्या पावडर Actisaf याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या Actisaf पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा, या पावडरच्या वापरामुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात, तर या विषयाची सविस्तर माहिती आज आपण घेणार आहोत. मित्रांनो, आपल्याला जर आपला हा दुग्ध व्यवसाय यशस्वी जर करायचा असेल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपण या पावडर Actisafचे जे काही फायदे आहेत ते माहिती करून घेणे हे खूप गरजेचे आहे. यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या बऱ्याचशा ज्या काही समस्या आहेत त्या टाळण्यासाठी आपल्याला फायदा होईल. त्यासोबतच आपले जे उत्पादन आहे ते वाढवण्यासाठी देखील आपल्याला यामुळे चांगली मदत होईल. त्यामुळे मित्रांनो आपल्याला एक विनंती करतो की आजचा जो व्हिडिओ आहे आपण पूर्ण पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की पावडर Actisafमध्ये आपल्याला कुठला घटक दिलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला या Actisaf पावडरमध्ये Saccharomyces cerevisiae हा घटक त्यामध्ये दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या Actisaf पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करू शकतो आणि या पावडरचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे होतात. मित्रांनो, आपण या Actisaf पावडरचा वापर आपल्या सर्व जे पशु आहेत यामध्ये आपली गाई असेल, म्हैस असेल, शेळी असेल, मेंढी असेल, कालवडी असतील, आपले गाभण पशु असतील, तर या सर्व पशूंमध्ये आपण या Actisaf पावडरचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. मित्रांनो, ज्यावेळेस आपण या Actisaf पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी मित्रांनो या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंच्या रुमेनमधील पाचन सुधारण्यासाठी या पावडर Actisafचा आपल्याला अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो आपण आपल्या पशूंना जो काही चारा देतो त्याचे जे पचन आहे ते चांगल्या प्रमाणामध्ये होण्यासाठी या पावडर Actisafचा आपल्याला चांगला फायदा यामुळे पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांचे पचन जे आहे ते प्रॉपर होत असते किंवा चांगले होत असते तर त्यानंतर आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या बऱ्याचशा जे काही समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आपल्याला फायदा होतो. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी देखील यामुळे चांगला फायदा होतो.
मित्रांनो, ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन हे चांगल्या प्रमाणामध्ये होत असते तर त्या ठिकाणी आपण आपल्या पशूंना जो काही चारा देतो तर त्यामुळे आपल्या पशूंचे पचन चांगले झालेले आहे. त्यामुळे आपल्या पशूंची वजनाची वाढ असेल, आपल्या पशूंमध्ये त्यांची उंची असेल, त्यांची वजन असेल, तर या सर्व गोष्टी चांगल्या प्रमाणामध्ये वाढण्यासाठी आपल्याला या Actisaf पावडरमुळे आपल्या पशूंमध्ये फायदा होऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये जर त्यांना पोटासंबंधित कुठलेही आजार असतील तर त्या आजारांपासून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी या पावडरचा आपल्याला चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपण आपल्या पशूंना चांगल्या क्वालिटीचा चारा खाऊ घालतो, परंतु तरीही आपल्या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ असेल किंवा त्यांच्या दुधाचे जे काही उत्पादन असेल ते योग्य प्रकारे त्या ठिकाणी वाढताना आपल्याला पाहायला मिळत नाही. तर त्या ठिकाणी मित्रांनो, आपण जर या Actisaf पावडरचा वापर आपल्या त्या पशूंमध्ये केला तर मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे दुधाचे उत्पादन वाढण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये त्यांना पोटासंबंधित किंवा पचनासंबंधित ज्या काही समस्या आहेत त्या ठीक करण्यासाठी या पावडरचा अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. ज्यावेळेस मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे पचन आहे ते चांगले झालेले असते तर त्यानंतर आपल्या पशूंचे दूधही वाढलेले असते. त्यासोबतच आपल्या पशूंच्या दुधामधील जो फॅट आहे किंवा SNF आहे ते देखील वाढवण्यासाठी या Actisaf पावडरमुळे आपल्या पशूंमध्ये आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या Actisaf पावडरचा वापर ज्यावेळेस आपल्या पशूंमध्ये करतो तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंच्या रुमेनचा जो काही pH आहे तर तो संतुलित ठेवण्यासाठी देखील या Actisaf पावडरचा अतिशय चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांची जी भूक आहे ती वाढण्यासाठी देखील या Actisaf पावडरमुळे आपल्याला अतिशय चांगला फायदा त्या ठिकाणी पाहायला मिळतो. सोबतच मित्रांनो, या पावडरच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांचे पचन चांगल्या प्रकारे होते. आपल्या पशूंमध्ये त्यांच्या ॲसिडोसिस सारख्या ज्या काही समस्या असतील, ज्याला आपण आम्लपित्त म्हणतो, तर या समस्या टाळण्यासाठी देखील या पावडर ॲक्टिसॅपचा आपल्या पशूंमध्ये आपल्याला खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण Actisaf पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये जर रेग्युलर करत असाल तर त्या ठिकाणी मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांना पचन जे आहे ते चांगले होते. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांना गर्भधारणेसंबंधित ज्या काही समस्या येत असतात तर त्या कमी करण्यासाठी देखील या पावडर ॲक्टिसॅपचा आपल्या पशूंमध्ये आपल्याला चांगला फायदा होतो.
त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये जर वेळच्या वेळी गर्भधारणा होत गेली तर त्या ठिकाणी आपल्या पशूंचा जो दोन वेतांमधील अंतर आहे तर ते कमी करण्यासाठी देखील या पावडर ॲक्टिसॅपमुळे आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला. तसेच मित्रांनो, आपण Actisaf पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा होण्याचा जो काही दर आहे तर तो वाढवण्यासाठी देखील या पावडर ॲक्टिसॅपमुळे आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये आपल्याला जर प्रजननासंबंधितही समस्या असतील तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडर ॲक्टिसॅपचा वापर आपल्या पशूंमध्ये करून आपल्या पशूंना आपण फायदा देऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण Actisaf पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना लॅमिनायटिसच्या समस्या असतील तर त्या लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आणि त्यापासून आपल्या पशूंना सुरक्षित ठेवण्यासाठी देखील आपण या पावडर ॲक्टिसॅपचा आपल्या पशूंमध्ये वापर करू शकतो. मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये ज्यावेळेस त्यांच्या रुमेनचा pH हा चेंज झालेला असतो तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये लॅमिनायटिस सारखे आजार त्या ठिकाणी होऊ शकतात. तर मित्रांनो, आपण जर अशा पशूंमध्ये या Actisaf पावडरचा वापर केला तर त्यामुळे आपल्या पशूंमध्ये या समस्या टाळण्यासाठी आपल्याला खूप चांगला फायदा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या Actisaf पावडरचा वापर आपल्या कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्ये जर त्यांचे वजन वाढत नसेल किंवा त्यांना चारा चांगल्या प्रमाणे पचत नसेल किंवा आपण त्यांना चांगल्या क्वालिटीचा चारा देत आहे परंतु तरीही त्यांच्यामध्ये आपल्या अपेक्षेप्रमाणे बदल होताना जर आपल्याला दिसत नसेल तर अशा कालवडींमध्ये देखील आपण या पावडर ॲक्टिसॅपचा त्या ठिकाणी वापर करू शकतो. यामुळे आपल्या या कालवडींमध्ये त्यांचे पचन चांगल्या प्रमाणात होण्यासाठी, त्यांच्या वजनाची वाढ चांगल्या प्रमाणात होण्यासाठी, त्यांना निरोगी ठेवण्यासाठी देखील या पावडर ॲक्टिसॅपचा खूप सुंदर फायदा आपल्या या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या Actisaf पावडरचा वापर आपल्या पशूंमध्ये उन्हाळ्याच्या दिवसामध्ये त्यांच्या शरीरावरती जो येणारा उष्माघाताचा त्रास असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडर ॲक्टिसॅपचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये येणारा हा जो स्ट्रेस आहे तो कमी करण्यासाठी किंवा आपल्या पशूंना त्यामधून लवकरात लवकर ठीक करण्यासाठी देखील या पावडर ॲक्टिसॅपमुळे आपण आपल्या पशूंना फायदा देऊ शकतो. मित्रांनो, या पावडरचा वापर आपण आपल्या शेळीमध्ये, मेंढींमध्ये किंवा आपले बोकड असतील त्यांच्यामध्ये देखील करू शकतो. आपले जर घोडे असतील तर घोड्यांमध्ये देखील आपण या पावडर ॲक्टिसॅपचा फायदा आपल्या या पशूंना देऊ शकतो. मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील तर त्या ठिकाणी आपण या Actisaf पावडरचा नक्कीच वापर करा. आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या पावडरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, या पावडर ॲक्टिसॅपच्या जर डोसबद्दल सांगायचे झाले तर त्या ठिकाणी मित्रांनो, या पावडरचा डोस आपले जे मोठे पशु आहेत, गाई असेल, म्हैस असेल, तर त्यांच्यामध्ये आपण 5 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा डोस देऊ शकतो.
तसेच आपण जर आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 1.5 ते 2 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर त्या ठिकाणी करू शकतो. आणि मित्रांनो, आपण जर आपल्या शेळी मेंढींमध्ये या पावडरचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 1 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा आपण फायदा देऊ शकतो. मित्रांनो, ही जी पावडर आहे आणि हिचे जे फायदे आहेत ते अतिशय सुंदर आहेत. आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये आपले उत्पादन वाढवायचे असेल, आपल्या पशूंमध्ये दूध वाढवायचे असेल, फॅट वाढवायची असेल, SNF वाढवायचं असेल, आपल्या पशूंचे पचन चांगल्या प्रमाणे ठेवायचे असेल, आपल्या पशूंना पोटाचे जे काही आजार होतात त्यांपासून दूर ठेवायचे असेल, आपल्या पशूंमध्ये त्यांचे वजन चांगल्या प्रमाणामध्ये वाढवायचे असेल किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांना हेल्दी ठेवायचे असेल तर त्या ठिकाणी आपण या पावडर ॲक्टिसॅपचा वापर नक्की करून पहा. आपल्याला नक्कीच चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतील. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.